नमस्कार, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, हे जे आहेत आपले बटाटे आहेत. बटाटे आपण आपल्या वडापावसाठी उकड उकडत आहे. तर बटाटे उकडायला टाकूस तर हा जो मसाला आहे वडापावच्या चटणीचा तो काढून घ्यायचा आहे. ते बघा, ल मिरची आहे ती कुटून घेतलेली आहे, खलबत्त्यामध्येच कुटायची आहे. तर अद्रक लसूणही आपण खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहोत. आणि खलबत्त्यामध्ये एकदम आपल्याला बारीक करायचा आहे अद्रक लसूण, आणि लसणाची जी साल आहे ती काढायची नाही, तर ती वडापावला जे आहे आपल्या चव जे आहे या सालीमुळं चांगली येणार आहे. आणि कढीपत्ता जो आहे तो आपला घरचाच आहे, कढीपत्ता आपल्याला विकत कुठं आणायचा नाही. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण वडापावचा जो मसाला आहे तो मी काढून घेतलेला आहे. आणि हे बघा, ही जी आहे वडापावची जी भट्टी म्हणतात ती आहे ही. म्हणजे आपला वडापाव आपण कसा तयार करायचा आहे आणि कशावर तळायचा आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर ही बघा, ही जी आहे ते आम्ही वडापावची संपूर्ण गाडी तयार करून घेतलेली आहे. आणि गाडी वर हे असं सरपण आहे तुकडे तुकडे करून घेतलेलं, हे सरपण आहे, ती सरपणावरच आपली भट्टी चालती. हे बघा, हे तेल आहे, आपण तेल घेतलेलं आहे चटणीसाठी. मोहरी टाकली, जिरे टाकले, कढीपत्ता टाकला आणि आपण चटणी तयार करून घेतोय. तर मोहरी, जिरे, कढीपत्ता आपण टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित जे आहे ते कडून घ्यायचं आहे कढीपत्ता, मोहरी, जिरे. मग आपण आलं लसणाची जी पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आहे. ती पण एकदम आपल्याला अशी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकली, तर आता हिरवी मिरचीची जी आहे आपण कुटून घेतलेला आहे ती हिरवी मिरचीही टाकून घ्यायची आहे. तर आलं लसणाची पेस्ट आहे ती पूर्ण म्हणजे कुटून एकदम अशी बारीक घ्यायची, म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटल्या कुटल्यालं जे आहे त्याची चव जी आहे ती जरा वेगळीच लागते. अशा पद्धतीने हा मसाला आपण टाकलेला आहे. आता मिरचीही टाकून घेतलेली आहे. ती व्यवस्थित एकजीव पूर्ण होऊस तर आपल्याला पूर्ण अशी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. एकदम आपल्याला चटणी आणि चटणीमधून जो जेव्हा आपण उलटणं किंवा झाऱ्या जो आहे तो वर काढला तर ती आपल्या झाऱ्याला किंवा उलटण्याला लटकली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण मसाला आहे तो एकदम फ्राय करून घ्यायचा आहे. तर तर आपला जो मसाला आहे तो पाहू शकता एकदम असा असा खरपूस होईल अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. वरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून हे एकजीव सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा मसाला आहे तो संपूर्ण फ्राय झालेला आहे. आता आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. हळदसुद्धा आपण एक पूर्ण एकजीव करून घेणार आहोत पूर्ण हळदीचा.
आपला जो मसाला आहे तो पाहू शकता एकदम असा व्यवस्थित फ्राय झालेला आहे आणि आपल्या चमच्यालाही तो जरा लटकत नाही. तर हे बटाटे आहेत पाहू शकता उकडलेले. आणि मग हा जो आहे आपल्याला मसाला आहे तो संपूर्ण आपल्या उकडलेल्या बटाट्यावर टाकून घ्यायचा आहे. आणि आपले बटाटे जे आहे मसाला उकडलेल्या बटाट्यावर टाकून घेतल्यानंतर ही जी चटणी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने जे आहे आमची चटणीची पद्धत आहे ती अशा पद्धतीने आम्ही बनवतोय. तर ही पूर्ण चटणीचा आणि मसाल्याचा आणि चटणीचा जो जीव आहे तो एक जीव करून घ्यायचा. मीठ आहे ते वरून टाकून घ्यायचं आहे. मीठ वरून का टाकायचं तर आपण बटाटे उकडताना थोडंसं मीठ टाकतो, तर त्याच्यामुळे आपल्याला मीठ जे आहे ते मसाल्यामध्ये वरूनच टाकायचं आहे. म्हणजे बटाट्याचा आणि मसाल्याचा जो अंदाज आहे तो आपल्याला लगेचच येऊन जातो. तर हे बघा अशा पद्धतीने ही चटणी आहे संपूर्ण आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. म्हणजे ते असं गोल असं लाकूड आहे, त्या लाकडाने आपल्याला व्यवस्थित जी चटणी आहे ती आपली दाबून घ्यायची आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने ही चटणी आहे ती आपली संपूर्ण तयार झालेली आहे. चटणी एकदम आपली अशी सुकी चटणी आहे, व्यवस्थित आहे आणि अशी लई पातळ झाली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने ही चटणी झाली. आता आता आपल्याला आपली शेगडी जी आहे ती आहे आपण आपली भट्टी जी आहे ती पेटवलेली आहे. तर भट्टी पेटवल्यानंतर आपण तेल जे आहे ते आधीच टाकून घेतलं. आणि हे बघा ह्या पद्धतीने आपण चटणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गोल गोल जे आहे चटणीचं वड्याचे जे गोल आहे ते आकार करून घ्यायचा आहे. तर आता तुम्हाला मी चटणीची पद्धत सांगितली, वड्याची शेगडी वगैरे सांगितली, जी आहे आपली गाडी दाखवलेली आहे आपल्या वडापावची. आता तुम्हाला मला तुमच्या म्हणजे हा व्हिडिओ मी ह्या चॅनलवर का टाकते ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर भरपूर काही जणांमध्ये कला असते बघा, भरपूर काही जण भरपूर काय करू शकतात, पण त्यांच्याजवळ कसं असतं पैसा नसतो. तर पैसे नसल्यानंतर माणूसाला माणसाला काहीच करता येत नाही आणि ज्याच्याजवळ पैसा असतो त्याला काही करता येत नाही. तर अशा पद्धतीने हा जो प्रत्येक व्यवसाय जो करायचा आहे त्याला काहीतरी आपल्याला अडचण राहतीच. तर आपल्याला कोणाला भाडं नको द्यायला किंवा आपल्याला कोणाचं दुकान नको भाड्याने म्हणजे डिपॉझिट नको द्यायला. तर कसं आहे, आपल्याला दुकान जर भाड्याने घ्यायचं म्हणलं का त्याला पन्नास हजार किंवा लाख रुपये डिपॉझिट द्यायचं. मग ते काय भाडं असेल ते चार महिन्याचं, सॉरी दोन मह एक महिन्याचं जे भाडं आहे ते असतं चार एक हजार रुपये भाडं असतं आपल्या दुकानाला. आणि परत वर्षाने त्यांचं जे भाडं आहे ते वाढत जातं. तर एवढ्या एवढ्या खर्चापेक्षा आपण जे आहे आता असं डोकं लावलेलं आहे की ही जी गाडी आहे, जी आपली मोटरसायकल आहे, आपण डायरेक्ट ही गाडी आपल्या मोटरसायकलीवर तयार करून घेतलेली आहे. तर ज्यांना पण असा व्यवसाय करण्याची इच्छा असेल त्यांनी ह्या पद्धतीने गाडी तयार करून जर घेतली आणि व्यवसायाला सुरुवात केली तर आपल्याला कोणाला भाडं द्यायचीही गरज पडणार नाही आणि कोणा कोणाला डिपॉझिट द्यायचीही गरज पडणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने हे जे आहे आम्ही आमचं जे चालता फिरता म्हणजे ह्या वडापावचं नावच असं ठेवलेलं आहे का चालता फिरता आपण आपला वडापाव जो आहे तो विकू शकतो. तर हे बघा, आपण जे वड्याचं आहे ते पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे आणि ते कालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आधीच थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं सोडा टाकून घेतलेला आहे आणि मग आपल्याला हे पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ लावून लावायच्या आधी जे हे गोळे आहेत ते अशा पद्धतीने वडापावचे तयार करून घेतलेले आहेत. तर पीठ आहे ते आपलं संपूर्ण लावून झालेलं आहे. आता आपलं तेलही तापलेलं आहे वड्याचं. तर जो आपण वडापाव पीठ काढून घेतलेला आहे तो हातही व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे, म्हणजे खूप हात
बाहेरचा डब्बाच नाही.
घ्या गरमागरम वडापाव आला, गरमागरम वडापाव घ्या, ताजा गरमागरम वडापाव घ्या, गरमागरम
करे बंद. राहून
थांब राहू दे.
वडापाव
राहून.
घ्या गरमागरम वडापाव आला, गरमागरम वडापाव घ्या, ताजा गरमागरम वडापाव घ्या, गरमागरम वडापाव
मोठे होऊ द्या ना, नका ना तोडू.
घ्या गरमागरम वडापाव आला, गरमागरम वडापाव घ्या, ताजा गरमागरम वडापाव घ्या, गरमागरम वडापाव.
मोठा होऊन द्या.
मॅडम,
हम्म.
तेल फुटलं का तेल खराब होतं.
घ्या गरमागरम वडापाव आला गरमागरम वडापाव घ्या ताजा गरमागरम वडापाव घ्या गरमागरम वडापाव.
हा शिलाई करायची.
घ्या गरमागरम वडापाव आला गरमागरम वडापाव घ्या ताजा गरमागरम वडापाव घ्या गरमागरम वडापाव.
आपला वडापावचा आहे तो संपूर्ण सेटअप जो आहे तो आता तयार झालेला आहे. वडापावही काढून झालेले आहे. ज्यांना पण इच्छा असेल ही गाडी तयार करायची आहे, त्यांना पण व्यवसाय करायचा आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही जी वडापावची गाडी आहे ती कशी वाटली. आणि बिगर भाड्याचं आणि बिगर डिपॉझिटचं जर दुकान तयार करायचं असेल तर त्यांनी स्वतःच्या मोटरसायकलवर हा हे जे दुकान आहे ते तयार करून घेणे आणि व्यवसायाला सुरुवात करणे, ह्याच्यामध्ये शंभर टक्के जो यश आहे ते आपल्याला मिळणारच आहे. कला जी आहे ती आपली कुठंच वाया जात नाही. आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार.